विधानसभा मतदारसंघाचे उमेदवार लोकप्रिय आमदार नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब यांच्या प्रचारार्थ घोडेगाव येथे सभा संपन्न होत आहे. साहेब, मी एक आदिवासी समाजातील महिला असून तालुक्यातील घोडेगाव सारख्या मोठ्या गावामध्ये साहेबांच्या माध्यमातून मला सरपंच पदाची संधी मिळाली आणि घोडेगावच्या मायबाप जनतेने मला सरपंचपदी विराजमान केले. साहेब, माझा आदिवासी समाज खऱ्या अर्थाने तुमच्या तुमच्या पाठीशी प्रत्येक निवडणूक निवडणुकीत खंबीरपणे पाठीशी उभा असतो. तसंच याही निवडणुकीत तो तुमच्या पाठीशी उभा आहे. तुम्ही साहेब, तुम्ही भरघोस मतांनी विजयी होणार असा विश्वास आपणा सर्वांना आहे. परंतु आज मला एक खंत इथे व्यक्त करायची आहे की गेले दोन दिवस गावामध्ये अशी चर्चा आहे की घोडेगावचे सरपंच आणि आमचा नर्मदे हर परिवार विरोधी गटात सामील होणार आहे. परंतु हे साफ खोटे असून आम्ही कालही, आजही आणि उद्याही कायम साहेब तुमच्या सोबतच राहणार आहोत. येत्या वीस तारखेला घड्याळ या चिन्हासमोरील बटन दाबून साहेबांना प्रचंड बहुमताने विजय करूया, विजयी करूया. धन्यवाद.